सकाळची देवपूजा असो किंवा संध्याकाळची, घर असं छान प्रसन्न वाटायला लागतं. तर आज म्हटलं आपण ब्लॉग देखील देवपूजेपासूनच सुरुवात करूया. तर आज मी तुमच्यासोबत ना संध्याकाळचं रुटीन शेअर करणार आहे. तर हा ब्लॉग संकष्टी चतुर्थीच्या दिवसाचा होता, पण एडिट करायला थोडासा उशीर झालेला आहे, म्हणून मी तुमच्यासोबत हा थोडा लेट अपलोड करते. तर हे बघा, इथं संध्याकाळची माझी देवपूजा चालू आहे. तर संध्याकाळी थोडं बाहेर वॉकिंगला जाते, त्यामुळे जरा लवकर मी देवपूजा करून घेते, म्हणजे सात वाजेलाच देवपूजा करून घेते. कारण इकडे ना आठ वाजेच्या पहिले अंधार होत नाही, म्हणजे दिवस लवकर मावळत नाही, म्हणून थोडी रोज देवपूजा ना उशिरा होते. पण आज मी जरा लवकर करून घेतली, कारण मला स्वयंपाक देखील करायचा होता. अर्धा स्वयंपाक करून घेईल आणि मग वॉकिंगला जाणार आणि तिथून आल्यावर बाकीचा करेन. तर त्यामुळे मी इथं सर्वात अगोदर देवपूजा करून घेते आणि त्याच्यानंतर मग स्वयंपाक करणार आहे. तर हे बघा, बाहेर देखील तुळशीची पूजा झालेली आहे आणि तुम्ही पाहू शकत असणार किती उजड आहे. आपल्याकडे सात सव्वा सात वाजेपर्यंत अंधार होतो, पण इकडे ना आठ वाजेच्या पहिले अंधार होत नाही. भरपूर असं उजड असतं, असं वाटतं संध्याकाळचे साडेपाच सहाच वाजलेले आहेत. तर त्याच्यानंतर ना मी तुम्हाला छोटासा माझा किचनचा गार्डनचा जो व्ह्यू आहे ना तो दाखवते. खूप छान प्रसन्न वाटत होतं. तर हे बघा, इथं मी थोडी चवळी लावलेली आहे. मी म्हणजे असे जास्त दाणे टाकले होते, म्हटलं बाकीचे येतील आणि बाकीचे नाही पण येत ना, त्यामुळे जास्त, पण जेवढे टाकले होते ना तेवढे सगळेच आले. कारण पावसाचं पण इकडे जास्त वातावरण आहे, रोज थोडा थोडा पाऊस पडतच राहतोय, त्यामुळे छान उगून आलेली आहे ती. आणि मला ना थोडा कढीपत्ता तोडायचा होता, कारण आज मला चवळीचीच भाजी करायची आहे. तर त्यामध्ये मी कढीपत्ता देखील टाकते, त्यामुळे मग मी गार्डनमधून कढीपत्ता तोडून घेतला. आणि देवपूजा करत होती ना तेव्हाच मी चवळी शिजायला ठेवलेली होती. चवळी छान अशी कुकरमध्ये शिजून झालेली आहे. तर मी आता भाजी करून घेते आणि कणिक मळून घेणार आहे. आणि मग हे तोपर्यंत ड्युटीवरून येतील, मग थोडं वॉकिंगला जाणार बाहेर आणि मग तिथून आल्यावर मी बाकीचा स्वयंपाक करणार आहे. तर चवळीची भाजी ना आठवड्यातून एकदा तरी आपण खाल्लीच पाहिजे, त्यामुळे आम्ही ना असं म्हणजे अधूनमधून बनवत राहतो. कारण इकडे जम्मूमध्ये ना भाजीपाला वगैरे काही जास्त नीट भेटत नाही, त्यामुळे असे कडधान्य वगैरे पण आपल्याला बनवावे लागतात. तर आज ना चतुर्थी होती, मग दिवसभरचा तर उपवास होता, म्हणून मग संध्याकाळी म्हटलं छान असं भाजी चपाती बनवावी. तर मग मी चवळीची भाजी बनवून घेते आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवते, पण खूप छान टेस्टी बनते. तर त्याची Recipe मी तुमच्यासोबत शेअर करते. तर हे बघा, इथं ना मी कढईमध्ये दोन चमचे तेल टाकून घेतलं आहे, थोडं जिरं टाकलं, कढीपत्ता टाकला आणि आता मी कांदे परतून घेणार आहे. तर लसूण वगैरे ना मी शेंगदाणे भाजून त्याच्यामध्येच म्हणजे जेव्हा शेंगदाण्याचा बारीक कूट करते ना त्याच्यामध्येच लसूण तिखट वगैरे टाकून घेते, जे जे मला काही मसाले टाकायचे आहेत ते. आणि इथं फक्त मी आता कांदे वगैरे परतून घेते आणि शेंगदाण्याचा कूट नंतर टाकेल मी जेव्हा टोमॅटो वगैरे टाकल्यानंतर. तर हे बघा, मी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत, त्याच्यामध्ये मी लसूण, लाल मिरची पावडर, हळदी पावडर असं सगळं व्यवस्थित टाकून घेते आणि ते मिक्सरला बारीक करून घेते.
तर कांदे अगदी सोनेरी कलर होईपर्यंत परतून घ्यायचे. त्याच्यानंतर टोमॅटो परतून घ्यायचा आहे. टोमॅटो थोडा सॉफ्ट झाल्यानंतर जे शेंगदाण्याचं कूट आपण बनवून ठेवलेलं असतं ना ते टाकून घ्यायचं आहे. तर आता हे शेंगदाण्याचं कूट टाकल्यानंतर ना याला थोडा वेळ लागतो भाजायला, म्हणजे परतायला, कारण अगदी मंद गॅसवर आणि सॉफ्ट होईपर्यंत शेंगदाण्याच्या कूटला तेल सुटेपर्यंत हे परतून घ्यायचं आहे. तर त्यामुळे याला थोडा वेळ लागतो. तर हे परतता परतताच मी ना कणिक मळून घेणार आहे. अधूनमधून हे मला मिक्स करावं लागत राहणार आहे, पण त्याचबरोबर माझी कणिक देखील मळून होईल. आणि साडेसात पावणे आठ वाजत आलेले होते, पण हे काही अजून आले नव्हते घरी. तर त्यामुळे मी जी काही माझी कामं आहेत ना ती करून घेणार आहे. तर हे बघा, असं ह्या पद्धतीने आपल्याला अधूनमधून हे परतवत राहायचं आहे. आणि तुम्हाला दिसत असेल छान असं सॉफ्ट झालेलं आहे शेंगदाण्याचा कूट वगैरे, तेल सुटायला लागलेलं आहे. मग त्याच्यामध्ये ना आपल्याला ज्या चवड्या आपण शिजवून ठेवलेल्या आहेत त्या टाकून घ्यायच्या आहेत. वरून लागलं तर पाणी देखील टाकायचं आहे. आपण आपल्या आवडीप्रमाणे याच्यामध्ये पाणी टाकू शकतो, घट्ट किंवा पातळ. तर मी जास्त काही पातळ बनवणार नाही आहे, कारण चपातीसोबत खायची आहे आणि रात्रीचा टाईम आहे, तर भात वगैरे तर मी काही बनवणार नाही, फक्त भाजी चपाती आणि नैवेद्यासाठी शिरा वगैरे बनवणार आहे. तर हे बघा, पाणी टाकल्यानंतर इथं पाच मिनटं मंद गॅसवर मी भाजी शिजवून घेतलेली आहे. तर भाजी खूप छान झाली होती, पण फक्त त्याच्यामध्ये एकच कमी होती, कोथिंबीर नव्हती माझ्याकडे, कोथिंबीर संपली होती. तर आता आम्ही इकडे बाहेर वॉकिंगला जातोय, तिकडनं भेटली तर मी घेऊन येणार. तर हे बघा, बराच वेळ झाला होता त्यांना, आठ सव्वा आठ झाले होते घरी यायला, पण तरी देखील हे बोलले चल थोडा छोटा का असेना राऊंड मारून येऊया आपण. तर आम्ही गेलो बाहेर आणि त्याच्यानंतर इकडे मी कोथिंबीर घ्यायला आली होती, पण काही भेटलीच नाही कोथिंबीर. तर वॉकिंग वगैरे करून आलो आणि घरी आली मी लगेच पुढचा स्वयंपाकाला मी लागलेली आहे. तर इथं मी आता शिरा बनवून घेते प्रसादासाठी, कारण चतुर्थी होती म्हणून नैवेद्यासाठी काहीतरी गोड बनवावं म्हटलं. तर इथं मी आता ना शिरा बनवून घेणार आणि मग चपात्या बनवणार, कारण शिरा वगैरे जर बनवलेला राहील तर हे नैवेद्य दाखवून घेतील, मी चौप चपात्या बनवेल तोपर्यंत. तर अगदी सोप्या पद्धतीने शिरा पण बनवते मी, पण इतका छान बनला होता ना, अगदी सत्यनारायणाचा प्रसाद असतो ना त्या पद्धतीचा बनला होता. तर इथं मी दोन अडीच चमचे तूप टाकून घेतले, त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट टाकून घेतले. तर आपण आपल्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट टाकू शकतो. तर ते थोडे अगदी थोडेसे सोनेरी कलर होईपर्यंत परतून घ्यायचं आणि लगेच त्याच्यामध्ये आपल्याला रवा टाकून घ्यायचा आहे. रवा छान सोनेरी कलर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे आणि रवा परतल्यानंतर लगेच याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे गरम दूध. तर मी ना याच्यामध्ये केळी पण टाकते, पण केळी मला आणायचा विसर पडला. केळी टाकल्यामुळे ना खूप छान असा शिरा बनतो, म्हणजे टेस्ट खूप छान लागते त्याचीवाली, पण नव्हता माझ्याकडे म्हणून मी सिंपल बनवून घेते. तर इथं ना जेवढं दूध लागणार आहे तेवढं मी टाकून घेते आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये विलायची पावडर आणि किशमिश वगैरे टाकून घेते आणि छान हे घट्ट होईपर्यंत परतून घेणार आणि लगेच याच्यामध्ये चवीनुसार साखर टाकून घेणार आहे. तर कोणाकोणाला जास्त गोड आवडतो, कोणाकोणाला कमी, तर मग मी इथं ना थोडी कमी साखर टाकली आहे, म्हणजे मला मीडियम गोड पाहिजे होता. तर इथं मी साखर वगैरे टाकून हा साखर वितळेपर्यंत छान असा परतून घेणार आणि अगदी छान असा मऊ लुसलुशीत हा शिरा रेडी होणार आहे. तुम्हाला पुढे दिसेलच, अगदी सोप्या पद्धतीने पण तेवढाच चविष्ट हा शिरा बनतो. तर हे बघा, साखर टाकल्यानंतर थोडं पाणी सुटतं, तर ते घट्ट होऊ द्यायचं आहे आणि त्याच्यानंतर गॅस बंद करायचा आहे. तर हे बघा किती छान बनलेला आहे. तुम्ही पाहू शकत असणार, अगदी सत्यनारायणाचा प्रसाद असतो ना त्या पद्धतीने बनलेला आहे. तर शिरा वगैरे बनवून झाल्यानंतर लगेच मी चपात्या बनवून घेतल्या. यांना मी नैवेद्य दाखवायला सांगितलं होतं देवांना, यांनी नैवेद्य देखील दाखवलं, पण यांनी काय केलं ना, प्लेटमध्ये जरा जास्तच भाजी टाकली होती, त्यामुळे नैवेद्याच्या ताटामध्ये थोडी भाजी सांडली गेली होती. तर यांनी नैवेद्य वगैरे दाखवला. मग आम्ही त्याच्यानंतर जेवण वगैरे केलं आणि त्याच्यानंतर मी आलेली आहे इकडे किचनमध्ये. तर सर्वात अगोदर ना मी पहिले भांडे घासून घेतले, कारण जेवण बनवता बनवता पण मी बाकीची घासून घेतली होती म्हणून थोडीच निघाली होती. पटापट पहिले भांडी घासून घेतली आणि आता मी किचन ओटा साफ करून घेते आणि त्याच्यानंतर मग बेसिंग वगैरे घासून घेणार आहे. सगळ्यात शेवट मी बेसिंगच घासते, कारण तोपर्यंत काही ना काही आपलं काम चालूच असतं. तर हे बघा, इथं ना मी सर्वात अगोदर गॅस ओट्यावरचा सगळा पसारा आवरून घेतला आणि त्याच्यावर जे काही थोडंफार अन्न वगैरे पडलेलं होतं ते व्यवस्थित साफ करून घेतलं. आणि आता मी थोडं घिसणीने हलक्या हाताने गॅस घासून घेणार आहे, कारण चिकट झालेला होता. तुपाची वस्तू बनवली म्हणजे आणि तेलाचा तडका वगैरे दिला की गॅस ओटा परत भिंत वगैरे चिकट होऊन जाते, त्यामुळे असं मी थोडंसं साबण लावून घासून घेते. तर हे घासल्यानंतर लगेच मी ओल्या कपड्याने आणि सुक्या कपड्याने पुसून घेणार आहे. मी पहिले डायरेक्ट गॅस धुवून घेत होती, पण त्यामुळे काय होतं ना, बर्नर वगैरे खराब व्हायला लागतात, त्यामुळे मी आता ओल्या कपड्याने आणि एका सुक्या कपड्याने पुसून घेते, तरी देखील खूप छान असा स्वच्छ होऊन जातो. तर हे बघा, घासल्यानंतर लगेच मी दोनदा पहिले ओल्या कपड्याने पुसून घेणार आणि त्याच्यानंतर मग सुक्या कपड्याने पुसून घेणार आहे. अगदी चकचकीत होऊन जातो. आणि अशी साफसफाई केल्यामुळे काय होतं ना, आपल्या किचनमध्ये कॉक्रोच वगैरे होत नाही आणि सकाळी उठल्यावर आपल्याला छान असं फ्रेश वाटतं जर आपण असं व्यवस्थित आवरून झोपलं तर. सकाळी मुलांचा टिफिन वगैरे पण बनवायचा असतो, तर घाईघाई व्हायला नको म्हणून मी रात्रीचे सगळं व्यवस्थित असं आवरून ठेवते. पुन्हा सकाळसाठी बदाम वगैरे भिजायला टाकायचे असतात किंवा खजूर वगैरे ते टाकून घेते. आणि मुलांचा जो काही टिफिनचा म्हणजे पुढचं माझं जे काही रुटीन असतं ना, जसं की सकाळी काय बनवायचं आहे तर ते भाजी वगैरे फ्रीजमधून बाहेर काढून ठेवते. भेंडी बनवायची असे असेल तर धुवून स्व त्याला म्हणजे थोडं ड्राय करून झाकून ठेवते. सकाळी म्हणजे उठताबरोबर आपल्याला लगेच टिफिनची तयारी जास्त करावी लागत नाही, लगेच आपण स्वयंपाकाला लागतो. तर आता हे सगळं गॅस ओटा वगैरे साफ झाल्यानंतर मग मी पुढे ते काम करणार, कारण सगळं किचनचं काम आवरल्यानंतरच पुढचं काम मी करते. नाहीतर आपण जर दुसरे कामं करत बसलो मग नंतर आपल्याला किचनमध्ये येऊन ही कामं करू वाटत नाही. आणि माझं ना हे रोजचंच रुटीन आहे. भांडे आणि किचन ओटा मी कधीही तसाच सोडत नाही, कारण मला म्हणजे झोपच नाही लागत आणि सकाळी उठल्याबरोबर ते पाहताच बरोबर आपल्याला म्हणजे चिडचिड होते, त्यामुळे मी हे रात्री करूनच झोपते. मग अर्धा तास मला लेट का झोपायचं असे ना, पण मी रात्री ही कामं करूनच झोपते. तर हे बघा, किचन ओटा माझा साफ झालेला आहे, भांडी वगैरे झालेली आहेत. तर आता मी इथं ना बेसिंग साफ करून घेते. आणि हे बेसिंग ना मला साफ करता करता खूप काळजीने करावं लागतं, कारण इथं किचन आहे छोटं आणि असं हे साईडलाच नुसतं सिंक चिपकवलेलं आहे. इथंच भांडे घासायला दिलेलं आहे, साईडला भांडे ठेवायला सुद्धा काही दिलेलं नाही आहे. तर त्यामुळे हे नीट करावं लागतं, नाहीतर थोडं जरी पटापट करायला गेलं खाली पाणी वगैरे सांडतं आणि किचन छोटा असल्यामुळे ना खाली पण भरपूर असं सामान आहे, मग खूप असा त्रास होतो, त्यामुळे व्यवस्थित करावं लागतं हे. तर हे बघा इथं ना मी आता सिंक घासल्यानंतर व्यवस्थित हे पहिले धुवून घेणार आणि मग त्याच्यानंतर हे धुतल्यावर इथं जे भांडे मी घासून ठेवलेले आहेत ना ते ठेवावे लागतात. अगदी छोटंच किचन आहे, खूप त्रास होतो, पण काय करायचं आपल्याला म्हणजे जसं भेटलं आहे तसं आपल्याला आता ते दोन अडीच वर्ष काढावेच लागणार आहेत. स्वतःचं असलं तर माणूस काही ना काही चेंजेस करून घेतं. तर हे बघा पूर्ण माझं किचन वगैरे स्वच्छ झालेलं आहे. तर असं माझं हे संध्याकाळचं रुटीन होतं. कसं वाटलं तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय अँड टेक केअर.